कधी कधी मला एक गोष्ट खूप टोचते. तू गरीब नाहीस, तू चुकीच्या ठिकाणी मेहनत करतेस. सकाळी डोळे उघडते की काम सुरू होतं. स्वयंपाक, भांडी, कपडे, मुलांची शाळा, घराची जबाबदारी. रात्री झोपेपर्यंत थांबतही नाही. आणि तरीसुद्धा महिन्याच्या शेवटी तुझ्या हातात काय राहतं? पगार नाही, फक्त थकवा, फक्त दुखवणारी पाठ. मी एवढं सगळं करूनही माझ्याकडे स्वतःचे पैसे का नाहीत? कधी स्वतःलाच दोष देते, कधी नशिबाला दोष देतेस. पण आज तुला एक वेगळं सत्य सांगते. समस्या तू नाही, समस्या तुझी मेहनत नाही, समस्या आहे डायरेक्शन. पैसे कमवणे हे नशिबाचा खेळ नाही. पैसे कमवणं ही एक स्किल आहे. जशी स्वयंपाक शिकावा लागतो, तशी इन्कम स्किल शिकावी लागते. आज हजारो महिला घरी बसून मोबाईलवरून, लॅपटॉपवरून कमवत आहेत. त्याआधी स्किल शिकल्या: affiliate marketing, content creation, digital marketing, online business skills. सुरुवातीला 5,000, मग 10,000, मग 25,000, मग 50,000. हे एका रात्रीत नाही, पण योग्य स्किल, योग्य मार्गाने शक्य आहे. आणि सगळ्यात मोठा बदल आत्मविश्वास. जर तुला खरंच हाय इन्कम स्किल शिकायचे असतील तर आत्ताच कमेंटमध्ये लिही स्किल. उद्या नाही तर आत्ता लक्षात ठेव, तू गरीब नाही, तू फक्त एका निर्णयापासून दूर आहे. जर हा व्हिडिओ तुझ्या मनाला भिडला असेल तर लाईक कर, चॅनलला सबस्क्राईब कर, कमेंटमध्ये स्किल लिही. मी स्वतः तुला मार्गदर्शन करेल.